Sanej Ayurvedic food supplement and medicine. शिवरायांच्या नावानं महाराजस्व शिबिरेमध्ये म्हणजे प्रशासनाला अधिक लोकाभिमुख करण्याचा उत्तम प्रयत्न, आमदार मंगेश चव्हाण. हातले येथील मंडळस्तरीय समाधान शिबिरात विविध प्रशासकीय विभागांमार्फत नऊशे एकोणऐंशी लाभार्थ्यां योजनांचा लाभ. हातले, तालुका चाळीसगाव इथं आज दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी सामाजिक सभागृह हातले इथं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचं उद्घाटन चाळीसगाव मतदारसंघाचे आमदार मंगेश चव्हाण व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी आमदार चव्हाण यांनी विविध प्रशासकीय विभागांनी शासकीय योजनांची माहिती देणं, लाभार्थ्यांना थेट लाभ देणे यासाठी लावलेल्या स्टॉलची पाहणी केली. उपस्थित अधिकारी कर्मचारी यांना लोकाभिमुख काम करण्याच्या सूचना दिल्या. समाधान शिबिरे आयोजित करण्यामागची शासनाची भूमिका स्पष्ट करत शासनानं लोकाभिमुख राज्य कारभाराचे आदर्श उदाहरण असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं सुरू केलेली ही शिबिरं म्हणजे शासन प्रशासन नागरिकांच्या दारी जाऊन त्यांच्या समस्या सोडवण्याच्या व प्रशासनाला अधिक लोकाभिमुख करण्याचा उत्तम प्रयत्न असून सर्व नागरिकांनी सर्व विभागांच्या शासकीय योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन उपस्थित नागरिकांना केले. तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांची मनापासून कामं करून शासनाचा उद्देश सफल करावा अशी सूचना देखील आमदार चव्हाण यांनी घेतली. यावेळी प्रांताधिकारी प्रमोद हिले, तहसीलदार प्रशांत पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य पोपट तात्या भोळे, राजूभाऊ राठोड, शेषराव बापू पाटील, माजी पंचायत समिती सभापती संजय तात्या पाटील, भाजपा मंडल अध्यक्ष डॉक्टर महेंद्रसिंह राठोड, माजी पंचायत समिती सदस्य सतीश पाटे, सुभाषदादा पाटील, भगवान परदेशी, राहुल पाटील, किशोर परदेशी, योगेश चौधरी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच सर्व नायब तहसीलदार, सर्व मंडळ अधिकारी, सर्व ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक उपस्थित होते. या शिबिरामध्ये सर्व तालुक्यातील सर्व प्रशासकीय विभाग प्रमुख व त्यांचे कर्मचारी उपस्थित होते. सर्व लाभार्थ्यांना विविध दाखल्यांचे लाभांचे वाटप करण्यात आले. यावेळी आरोग्य विभागानं मोफत आरोग्य तपासणी शिबिर देखील आयोजित केली होती. सदर शि सदर शिबिरात सर्व विभागांचे मिळून एकूण नऊशे एकोणऐंशी लाभ विविध लाभार्थ्यांनी घेतला. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.